माढा मतदारसंघाच्या विकासासाठी नीरभीमा कृष्णा पूर नियंत्रणद्वारे उजनीत पाणी आणणे, उपसा सिंचन योजना विस्तारित होण्यासाठी प्रयत्न करणे, बॅरेजेस बांधणे तसेच वीज, रस्ते, पिण्यासाठी पाणी आदी योजना यशस्वीपणे राबवण्यासाठी हजारो कोटींचा मोठ्या प्रमाणात लागणारा सर्व निधी केंद्र सरकारकडून खासदार निंबाळकर हेच मंजूर करून आणतील. मागील 5 वर्षातील विकास कामासाठी आणलेल्या निधीचा विचार करता भविष्यात देखील ते नक्कीच प्रयत्नशील राहतील असा विश्वास आहे. म्हणूनच माढा मतदारसंघात विकासाची गंगा आणखी भक्कम होण्यासाठी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना मोठ्या मताधिक्याने निवडून आणणे आपले कर्तव्य आहे. त्यामुळे इतर कोणत्याही खोट्यानाट्या अफवांना किंवा प्रलोभनांना बळी न पडता भाजपच्या कमळ चिन्हावर मोठ्या संख्येने सर्वांनी मतदान करावे, असे आवाहन जिल्हा दूध संघाचे अध्यक्ष रणजित शिंदे यांनी केले आहे. या दौऱ्याप्रसंगी रणजित शिंदे यांच्याबरोबर जिल्हा परिषद सदस्य भारत आबा शिंदे, माढा तालुका खरेदी विक्री संघाचे चेअरमन बंडू नाना ढवळे, बार्डी येथे पांडुरंग कारखान्याचे संचालक दिनकरदादा कवडे, करकंबचे उपसरपंच आदिनाथ देशमुख, अभिजित कवडे, उपसरपंच उमेश खंदारे, बैरागवाडी येथे दिलीपदादा माने, औदुंबर तात्या सुर्वे, यशवंतदादा शिंदे, सरपंच लक्ष्मण पाटोळे, जाधववाडी येथे गणेशदादा महाडिक, मोहन मोरे, भाऊसाहेब सरपंच राहुल जाधव, कैलासदादा तोडकरी, विलास जाधव, तुळशी येथे सरपंच डॉक्टर शरद मोरे, दिगंबर मामा माळी आदी मान्यवरांसह प्रत्येक ठिकाणी गावचे सरपंच, उपसरपंच, विविध संस्थांचे आजी माजी पदाधिकारी व कार्यकर्ते आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. AG 24 तास न्यूज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी मुकुंद रामदासी बेंबळे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या AJ 24 तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.